हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत आई आणि बाबा रिटायर होत आहेत याचा सप्र सतरा फेब्रुवारीचा एपिसोड रिव्ह्यू. शुभा घरात येते आणि यशवंतला बोलते, हे काय तुम्ही ताट घेऊन का आलात घरात? तेव्हा यशवंत काही न बोलता उठतो आणि पलंगावर जाऊन झोपून घेतो. तेव्हा शुभा बोलते, अहो मी तुमच्याशी बोलते, आणि ती ताट बघते तर तसंच पडलेलं असतं. तेव्हा शुभा बोलते, अहो हे काय आता न जेवताच झोपणार आहात का? यशवंत एकही प्रतिउत्तर करत नाही. तेव्हा शुभा मनात बोलते, कसं समजवू यांना, थोडं जरा काही मनाविरुद्ध झालं तरी असे रागावून बसतात. लहान तर लहान मुलं तरी बरू बरी, काय करू यांचं आता. इकडे शमू रात्री बॅग भरून रात्री बाहेर जायला निघते. शमूला मावशी काकांशी काय बोलत असते ते आठवतं. सीमा तिला निर्लज्ज बोलते हेही शमूला आठवत असतं. तेव्हा शमू बोलते, सगळ्यांनाच माझ्यामुळे त्रास होतोय, इथे राहण्यापेक्षा कुठेतरी पी जी नाही तर माझ्या मैत्रीण बोलते तसं राहणंच मला योग्य वाटतंय, माझ्यामुळे कोणाला त्रास नको. तेवढ्यात दुसऱ्या दिवशी सकाळी शुभा पूजा करत असते. स्वीटी बोलते, आई मैं चहा चहा बनाती हूँ. तेव्हा तेव्हा शुभा बोलते, चहा बनवलाय फक्त गाळायचा बाकी, शमिकाला बोलव बघू. तेव्हा स्वीटी बोलते, शमिता शमिका तो बाहर नहीं दिखी, उसकी चादर वगैरह सब लपेटा हुआ है. तेव्हा शुभा बोलते, हो कुठे गेली ही मुलगी, थांब बघते हं. तेव्हा शुभा शमिका शमिका म्हणून आवाज देते. तेव्हा तिथे मकरंद येतो. तेव्हा शुभा बोलते, मकरंद शमिकाला पाहिलंस का? जरा बाहेर जाऊन बघतोस का, दिसत नाही ती मुलगी कुठे. तेव्हा मकरंद बोलतो, बरं थांब बघतो. तेव्हा स्वीटी बोलते, आई मैं भी देखकर आती हूँ. समीर बाहेर येतो आणि बोलतो, काय झालंय? तेव्हा शुभा बोलते, अरे शमिका कुठे दिसत नाहीये. तेव्हा समीर बोलतो, काय दिसत नाही म्हणजे बाहेर असेल अंगणात वगैरे. तेव्हा यशवंत बोलतो, अरे अगं तू फोन करून बघ ना. तेव्हा समीर बोलतो, अजून कोणी फोनच नाही केलाय तिला. तेव्हा समीर फोन करतो आणि बोलतो, लागला, पण उचलत नसते शमिका. तेव्हा शुभा बोलते, काय करावं या मुलीला आता, फोनही उचलत नाहीये. समीर बोलतो, थांब आई पॅनिक होऊ नका, मी शोधतो. शुभा बोलते, कुठे शोधू मी हिला? आणि शुभा शोधायला निघते. तेव्हा शमिका इकडे बाहेर येऊन बाकड्यावर बसली असते. तिला घरातल्यांचे फोन येत असतात. शमिका कुणाचेही फोन उचलत नाही. शमिकाला यशवंत, शुभांगी, समीर असे एक एक करून फोन येत असतात. शमिका एकटी बसलेली असते. तिला दोन गुंड मुलं बघत असतात. तेव्हा त्यातला एक मुलगा शमिकाजवळ येऊन बाकड्यावर बसतो. तेव्हा शमिका जरा घाबरते आणि तिची बॅग जवळ घेते. तेवढ्यात तो मुलगा तिच्या जवळ सरकतो. शमिका तिथून पळते. समीर वॉलेट घेतो आणि बाहेर निघायला लागतो. तेव्हा सीमा बोलते, हे काय इक इतक्या लवकर कुठे निघालास? तेव्हा समीर बोलतो, शमिका घरात नाहीये, तिला शोधायला चाललोय मी. सीमा बोलते, कशाला, चांगलंच आहे की आपल्या पाठीमागची बात गेली. समीर बोलतो, सीमा काय बोलतेस तू, तरुण मुलगी आहे, सापडत नाहीये, हरवली कुठे बाहेर म्हणजे? तेव्हा सीमा बोलते, हरवायला ती काय कुकुलं बाळ आहे? अरे ती घरातून बाहेर पडली म्हणजे काहीतरी विचार करून बाहेर पडली असेल, गेली असेल एखाद्या मैत्रिणीकडे. तेव्हा समीर बोलतो, तुला सांगून गेली आहे का? तेव्हा सीमा बोलते, एक नंबरची लाडवलेली मुलगी आहे ती, बघितलंस ना कोणाला असं काही न सांगता गायब झाली. तेव्हा सीमा बोलते, दुसरं काही प्रकरण नसलं म्हणजे झालं. तेव्हा समीर बोलतो, सीमा शमिका माझी बहीण आहे हं. तेव्हा सीमा बोलते, मग? तेव्हा समीर बोलतो, बोलताना जरा तरी तार तारतम्य, माधव काकांनी आणि मावशीने आपल्या भरोशावर तिला इथे ठेवलंय ना. तेव्हा सीमा बोलते, तुला विचारलं होतं का?
आईंनी परस्पर निर्णय घेतला होता आपल्या दोघांना कन्सल्ट न करता. तेव्हा सीमा बोलते, हे बघ, जे होतं ना ते चांगल्यासाठीच होतं. गेली आहे ना तर जाऊ दे, मला तर असं वाटतं ना ती चंद्रपूरला गेली असेल तिच्या आईबाबांकडे, तू कशाला एवढं टेन्शन घेतोयस? समीर बोलतो, मी विचार करतोय कारण मी भाऊ आहे तिचा, तुला काहीही वाटलं ना तरी मी तिला शोधायला जाणार आहे. तेव्हा समीर सीमाच्या हातातून फोन घेतो आणि बोलतो, गेम खेळत बसण्यापेक्षा ना जरा तिला तूही शोध. समीर गेल्यावर सीमा बोलते, मी मला गरज नाही आहे, तू काय आणि तुझी आई काय, का घरातले कामधंदे सोडून ना दुसऱ्यामध्ये दुसऱ्यामध्ये इंटरेस्ट घ्यायला जास्त एक्सपर्ट आहात. यशवंत प्रभाला फोन करतात आणि बोलतात की मगापासून मी माधव भाऊजींना फोन करतो, ते फोनच उचलत नाही आहेत. प्रभा बोलते, अहो ऑफिसचा पहिला दिवस आहे ना म्हणून लवकरच ऑफिसमध्ये गेले, नेमकी बाहेर आली, एवढ्या सकाळी फोन केलात म्हणून काही काम होतं का? तेव्हा यशवंत बोलतो, नाही नाही काम असं नाही, शमिकाचं आणि तुमचं काही बोलणं झालं होतं का आज कुठे बाहेर जाण्याबद्दल? प्रभा बोलते, नाही हो, असं का विचारताय तुम्ही? तेव्हा यशवंत बोलतो, नाही ना, मग इथेच कुठे असेल जवळपास, मी बघतो आणि करतो कॉल तुम्हाला नंतर. तेवढ्यात तिथे शुभा पण आली असते. शुभा बोलते, बघितलं ना काय होऊन बसलं ते, आता कुठे शोधायचं या पोरीला? तेव्हा यशवंत बोलतो, शुभा तू असं बोलते जसं काही मीच तिला जायला सांगितलंय. शुभा बोलते, शब्दातून नसेल सांगितलं पण कसे वागत होतात तुम्ही, चिडचिड करत होतात, हेच बघितलं तिने आणि म्हणून निघून गेली ती. तेव्हा यशवंत बोलतो, शुभा तुला माहिती आहे माझा अजिबात तसा हेतू नव्हता. तेव्हा शुभा बोलते, अहो मला माहिती आहे, पण शमिका लहान आहे ना, त्यातून लाडाकोडात वाढलेली मुलगी आहे, तिला कसं कळणार? ताई आणि माधवराव गेले तेव्हा एक शब्द बोलला नाही तुम्ही त्यांच्याशी, ते गेल्यानंतर काय प्रत्येकाचं तोंड तिसरीकडे, तुम्ही सुद्धा ते गेल्यावर लहान मुलासारखं रुसून बसला होतात. तेव्हा यशवंत बोलतो, शुभा तुला खरंच असं वाटतंय का म्हणून ती गेली असेल? तेव्हा शुभा बोलते, अशी उपऱ्यासारखी वागणूक दिल्यावरती दुसरं काय करणार ती? तेव्हा यशवंत बोलतो, सॉरी शुभा, खरंच मला अशी कल्पना नव्हती की खरंच असं काही होईल. तेव्हा शुभा बोलते, सॉरी म्हणे, आता सॉरी बोलून काय उपयोग आहे, परत येणार आहे का शमिका? मोठं तोंड वरती करून मी ताईला सांगितलं होतं ठेवून जा तुझ्या मुलीला इथे, अगदी सगळे तिचे लाड करू, या घरात आनंदाने राहील ती. काय होऊन बसलंय, शमिकाला जर काही झालं तर मी ताईला काय तोंड दाखवू? माधवराव काय म्हणतील, दोन दिवस झाले नाही त्यांना घरातून निघून, तर त्यांची पोरगी घरातून कुठेतरी निघून गेली. तेव्हा यशवंत बोलतो, तू टेन्शन नको घेऊ शुभा, असं काही नाही होणार, ती येईल परत, नाही तर चल आपण दोघं शोधू तिला. इकडे शमिका प निघ बाहेर निघत असते, तेवढ्यात तिच्या मागे ते पोरं येतच असतात. इकडे समीर, मकरंद, यशवंत, शुभा शमिकाला शोधायला सगळे बाहेर निघतात. शमिका पटकन जाऊन एका कचरा कुंडी मागे लपते. त्यांना शमिका कुठे दिसत नाही म्हणून ते गुंड कचरा कुंडी मागे बघतात, पण तिथे शमिका त्यांना न दिसल्यामुळे ते दुसऱ्या रस्त्याला तिला शोधायला जातात. तेवढ्यात शमिकाला तिच्या आईचा फोन येतो. शमिका फोन उचलते तेव्हा तिची आई बोलते, शमिका अगं कुठे आहेस तू? शमिकाची आई तिला समजवत असते की यशवंत काकांचा फोन आला होता, असं न सांगता घराबाहेर नाही पडायचं. शमिका पटकन फोन कट करते. तेव्हा शमिका बोलते, कशी जाऊ मी परत, तुम्हाला माहीत नाही सीमा वहिनी कशी वागते माझ्याशी, तुम्ही का गेलात मला सोडून, मला नाही जायचंय त्या घरामध्ये परत. तेव्हा शमिका बोलते, मी नाही जाणार, पण जाऊ तरी कुठे? इकडे सगळ्यांची शमिकाला शोधाशोध चालू असते. तेवढ्यात शुभाला प्रभाताईचा फोन येतो आणि ती विचारते का अगं शमिका घरी आली का? तेव्हा प्रभा बोलत असते की कुठे गेली ही मुलगी, कमीत कमी तुला तरी सांगून गेली असती नाही की. प्रभा बोलते, अगं आत्ता मी तिला फोनसुद्धा केला होता पण मध्येच तिने फोन कट केला. तेव्हा शुभा बोलते, काय तिने फोन उचलला होता? शुभा बोलते, अगं पण ती काहीतरी म्हणाली असेल ना, कुठे जाते काय करते. तेव्हा प्रभा बोलते, शुभा मला सांग घरी काही झालं होतं का? तेव्हा शुभा बोलते, म्हणूनच गं मला कळत नाही ताई, असं काय घडलं असेल की ही मुलगी अशी. पण ताई तू काळजी नको करूस, अगं मुलं आहे मी आहे, आपण शोधू तिला, तिला घेतल्याशिवाय मी घरी जाणार नाही. तेवढ्यात शुभा इकडे तिकडे शमिकाला शोधायला येते. तेव्हा तिला एका ठिकाणी गर्दी जाते, तेव्हा ती गर्दी दिसते. तेव्हा शुभा बोलते, अहो दादा काय झालंय? तेव्हा तिथला एक माणूस बोलतो, अहो मॅडम इथे अपघात झाला, एका मुलीला लागलंय. शुभा घाबरते आणि बोलते, बघू बघू, अहो जरा बाजूला व्हा ना. तेव्हा बघते तर दुसरीच मुलगी असते. तेव्हा शुभाच्या जीवात जीव येतो. तेव्हा शुभा परत शमिकाला शोधायला निघते. इकडे मकरंदही शमिकाला शोधत असतो. शुभा फिरता फिरता एका ठिकाणी बघते तर बाकड्यावर शमिका तिला दिसते. तेव्हा शुभा पटकन शमिकाकडे पळत जाते आणि बाकड्यावर बसते आणि शमिकाला ग-, शमिकाला गळ्यात पडते. तेव्हा शुभा रडते, नशीब सापडलीस ग तू, कुठे गेली होती शमिका, तुला किती शोधतोय आम्ही, काय करत होतीस तू, ही बॅग घेऊन कुठे निघालीस तू, तू चल, तू आत्ताच्या आत्ता घरी चल माझ्याबरोबर. शमिका बोलते, नाही नाही नाही, मी घरी येणार नाहीये मावशी. तेव्हा शुभा बोलते, शमिका तू कुठे जाणार आहेस मग? तेव्हा शमिका बोलते, मी माझ्या मैत्रिणीकडे जाईल, ती पी जी म्हणून राहते, तिथे एक जागा रिकामी पण आहे, मी तिकडे जाऊन राहील. तेव्हा शुभा बोलते, काय वेड्यासारखं बाळा, आपलं घर सोडून कोणी दुसरीकडे राहतं का? तेव्हा शमिका बोलते, ते घर माझं नाहीये, मी नाही येऊ शकत तिथे. तेव्हा शुभा बोलते, तुझं घर नाहीये म्हणजे मी मावशी आहे तुझी, सक्की मावशी, आपल्या मावशीचं घर तुझं ना-, घर नाहीये शमिका. अगं छोटी होतीस तेव्हा कशी धावत यायची माझ्याकडे, हट्टाने माझ्याकडे राहायला यायचीस, मला सोडून नाही जायचीस. आता तू इतकी मोठी झालीयस का की तुझं घर आणि माझं घर करायला लागलीस, असं नको करू शमिका. मला एक सांग, तुला त्या घरात काही त्रास होतोय का? हे बघ शमिका, तू मला काहीही सांगू शकतेस बाळा, तुला कोणी काही बोलतंय का, कोणी काही त्रास देतंय का? तेव्हा शमिका बोलते, मावशी आई बाबा गेल्यापासून मला सगळे इग्नोर करतायत, माझ्याशी कोणीच बोलत नाही, सगळे आपापल्या रूममध्ये जाऊन बसतायत. मला असं वाटतंय सगळे माझ्यावर रागवले आहेत आणि त्यांना असं वाटतंय की मी का आली त्यांच्या घरात राहायला. तेव्हा शुभा बोलते, नाही ग वेडाबाई, असं विचार नको करू, आता तू घरात नाही आहे म्हणून माहिती आहे का काका, समीर दादा, मक्या दादा किती इकडे तिकडे शोधतायत तुला. मला सांग, तू आम्हाला नको असतीस, तुझ्यावर नाराज असते सगळे, तर त्यांनी असं केलं असतं का? असं विचार करायचा नाही बाळा, कोणीही तुझ्यावर रागवलेलं नाहीये, मग ते असं का वागतायत? मी एकटी असली की मला खूप रडू येतं, मला असं वाटतं की तुम्हाला त्रास होण्यापेक्षा दुसरीकडे कुठेतरी राहिलेलं बरं. तेव्हा शुभा तिला गळ्याशी लावते. तेव्हा शुभा बोलते, असं नाही करायचं बाळा, तुला कधी एकटं वाटलं ना तू माझ्याकडे ये, माझ्याशी मन मोकळं बोल ना, असं विचार नाही करायचं बाळा, चल आपण घरी जाऊया, मी सगळ्यांना ओरडते, आमच्या शमूला एकटं टाकतायत काय, चल. शमू बोलते, नको ना, सगळे अगं रागवतील मला. तेव्हा शुभा बोलते, शमू तुला कोणीही रागवणार नाही. शुभा शमूला शमूला घरी घेऊन जाते आणि सगळ्यांना फोन करून सांगते की सापडली म्हणून. स्वीटी बोलते, बाबा शमिका आ गई. शमिकाला सगळे म्हणतात की ये बस, तुला कोणीही काही बोलणार नाही. तर स्वीटी पटकन शमिकाला पाणी देते. तेव्हा मकरंद तिला ओरडणार, तेवढ्या स्वीटी त्याला शांत करते. समीर बोलतो, आई कुठे सापडली ही? तेव्हा मकरंद बोलतो, अगं शमू काय विचारतोय तो, कुठे कुठे शोधलं तुला, कुठे गेली होतीस तू?
सीमा बोलते, अगं तुझे आई बाबा तुझी जबाबदारी आमच्यावर टाकून गेलेत, अशी कशी गेलीस ग तू? तेव्हा समीर सीमा सीमाला शांत करतो. तेव्हा शुभा बोलते, सीमा समीर थांबा थांबा जरा, तुम्हाला माहिती आहे का ही वेडी मुलगी घर सोडून चालली होती. तेव्हा समीर बोलतो, शमू काय सांगते आई? मकरंद बोलतो, एक मिनिट दादा, घर सोडून निघालीस म्हणजे? एक मिनिट, कुठे जाणार होतीस घर सोडून तू? तुला नुसतं समोरच्या दुकानात पाठवलं तरी परत येताना रस्ता विसरतेस तू. काही झालं असतं, कुठे हरवली असतीस म्हणजे काय केलं असतं आम्ही शमिका? स्वीटी बोलते, मकरंद क्यों गुस्सा कर रहे हो? तेव्हा मकरंद बोलतो, स्वीटी पण असं कोणी वागतं का? तेव्हा स्वीटी बोलते, उसका चेहरा देखो कितनी डरी हुई है वो. तेव्हा शुभा बोलते, थांबा सगळे, तुम्ही बोलू नका तिला, ताई ना किती बावरून गेली पोरगी. लहान मुलं असतात ना की समोर जे काही चाललंय त्याचा अर्थ स्वतःशीच जोडून मोकळी होतात. शमिकाला असं वाटतंय की ती घरात राहायला आली म्हणून आपण सगळे तिच्यावर नाराज आहोत. तिला समोर काय दिसतंय, कोणीतरी उदास आहे, कोणीतरी चिडतंय, कोणीतरी आपल्याच खोलीत आपलं ताट घेऊन जेवायला बसलंय. समीर तिच्या जवळ जातो आणि बोलतो, शमू बाळा असं काही नाहीये, तुझा गैरसमज झालाय त्या दिवशी. तेवढ्यात शुभा बोलते, समीर जे व्हायचं ते होऊन गेलंय. पूर्वीचे लोक म्हणायचे ना घरातलं वातावरण आनंदी ठेवा, ते काही चुकीचं नव्हतं. आणि आपल्यालाच छान वाटतं असं नाही, असं बाहेरून आलेलं जे माणूस असतं ना त्यालासुद्धा प्रसन्न वाटतं. म्हणजे तुम्ही आजकालची मुलं काय म्हणतात ते पॉझिटिव्ह एनर्जी राहते आणि हे असे गैरसमज होत नाहीत. स्वीटी बोलते, आई एकदम सही कह रही है शमिका, तुम जैसा सोच रही हो ऐसा बिलकुल नहीं है बेटा, सब लोग बस अपने काम में बिझी थे. तेव्हा शुभा बोलते, अगं बाळा प्रत्येकाला आपापल्या काळज्या असतात, प्रत्येकाला आपापले व्याप असतात, याचा अर्थ ते तुझ्यावर नाराज आहेत असं का काढतेस तू? शमू बोलते, सॉरी मावशी. शुभा बोलते, नाही शमिका, पण एक गोष्ट खरी आहे, तुला समजून घ्यायला आम्ही चुकलो. आणि इथेच एपिसोड संपतो.